राजकारण बदललेलं आहे आणि ह्याला शंभर टक्के कारणीभूत सरकार भारतीय जनता पक्ष आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पोस्टरची सुद्धा त्यांना ॲलर्जी व्हायला लागलेली आहे, बॅनरची सुद्धा ॲलर्जी व्हायला लागली.
आम्हाला बाहेर एकही आमचा कार्यकर्ता पक्षातला बाहेर आलेला नाही आणि त्यांच्या एखाद्या कार्यकर्त्याचा शर्ट फाटतो, त्यामुळे आमच्यावर तुम्ही गुन्हा दाखल करतायत.
सुरुवात ह्यांनी केलेली आणि त्यांची मानसिकता काल तीच होती की कुठेतरी हे वातावरण बिघडवलं पाहिजे.
दगड आमच्या कार्यकर्त्याचा म्हणजे डोक्याला लागून, अं, म्हणजे त्याचं डोकं फुटलेलं आहे, त्याला पाच टाके पडलेले आहेत आणि त्यांच्यावर जे कलम आहेत तुम्ही तेच तुम्ही गुन्हे आमच्यावर दाखल करतायत.
आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या सा- साठी आम्ही रस्त्यावर आहोत, आजही आहोत, उद्याही आहोत. मग हे टिपू सुलतानसाठीच तिथं आले होते ना.
मुख्य म्हणजे पहिला प्रश्न मला विचारायचा आहे की त्यांना काँग्रेस भवनापर्यंत यायची परवानगी दिली कशी?
आम्ही कुणाचा इतिहास शिकायचा ना, हे आमच्या आई वडिलांनी आम्हाला चांगलं शिकवलं.
हे खरं तर पोलीस दलाच्या प्रोटेक्शनमध्ये एका पद्धतीने संघटित गुन्हेगारी करण्याचा हा डाव भाजपने आदल्या दिवशीच रचला होता.
कालच्या आंदोलनात कुठं भारतीय जनता पार्टीचा बॅनर होता, कुठं झेंडा होता, कुठं गमछा होता, तर कुठंच नव्हता.
तर पोलिसांना त्या व्यक्तींच्या हातामध्ये दगड आहे हे दिसत होतं. पोलिसांनी त्यांना उचललं नाही जागेवरनं, पोलिसांनी त्यांना त्यांची ऍक्टिव्हिटी करू दिली.
पोलीस बोल बघायची भूमिका घेत नव्हते. त्यांनी काँग्रेसच्या कार्यालयाला पूर्णपणे संरक्षण देण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं.
की हा जो काही गोंधळ झाला हा सर्व पोलिसांनी करवलेला गोंधळ आहे असं माझं मत आहे.
त्याची सर्व जबाबदारी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घ्यावी, कारण त्यांनी त्या गोष्टीची सुरुवात त्यांनी केली.
धीरज घाटे कोण आहेत? तर धीरज घाटे दंगलखोर आहेत.
जसं त्यांच्याकडे व्हिडिओ आहे तसा आमच्याकडे व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओवर प्रॉपर टायमिंग आहे.
तर देवेंद्र फडणवीसांनी ही जबाबदारी दिली की पुण्याची कायदा आणि सुव्यवस्था बिघडून टाकायची.
हे आपलं पोलीस खातं अतिशय सक्षम आहे, गृह विभाग सक्षम आहे. पोलिसांनी काल दांडक्या आमच्या कार्यकर्त्यांच्या पायावरही मारले, ठीक आहे, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या पायावर नाही मारलेले.
भारतीय जनता पार्टीने आमच्याच दारात येऊन आंदोलन करायचं आणि परत रडीचा डाव करायचा की काँग्रेस भवनमधनं आम्हाला दगडी आली.
एखाद्याने त्यातनं बाहेर येऊन म्हणावं की बाबा आम्ही टिपू सुलतानांचं समर्थन करत नाही, या विषयातनं आम्ही बाहेर पडतो, हे काँग्रेसला काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांनी तिथं करणं आवश्यक होतं.
पुण्याच्या राजकीय संस्कृतीला काळीमा फासणारी घटना काल पुण्यामध्ये घडली. पुण्याच्या काँग्रेस भवना परिसरामध्ये भाजप आणि काँग्रेस आमने सामने भिडले आणि याच्यामध्ये दगडफेकीची घटना ही घडली आहे. या दगडफेकी दरम्यान पोलीस बांधव असतील किंवा पत्रकार असतील किंवा काँग्रेस कार्यकर्ते आणि भाजप कार्यकर्ते या दोघां सगळ्यांना दुखापत झालेली आहे. यामध्ये काँग्रेसच्या काही कार्यकर्त्यांवरती, शहराध्यक्षांवरती, तर भाजपच्या काही कार्यकर्ते, युवक युवक मोर्चाच्या कार्यकर्त्यांनी त्यांच्या शहराध्यक्षांवरती गुन्हा दाखल झालेला आहे. या सगळ्या विषयावरती बोलण्यासाठी आपल्यासोबत ज्यांच्यावरती गुन्हे दाखल झाले असे काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत. कालचा प्रकार अतिशय निंदनीय होता, म्हणजे पुण्याच्या राजकीय संस्कृतीला लाजिरवाणा असा ही घटना होती. या मुवमेंटला नेमकी आता काय प्रतिक्रिया आहे?
Vishwjeet, काल तुम्ही तिथं होता आणि महाराष्ट्रात असं कधी घडलेलं नाही. पुण्यातलं जे आपलं सांस्कृतिक शहर म्हणतो, शैक्षणिक शहर म्हणतो आणि सगळे जेवढे पक्ष असतील, काँग्रेस असेल, भाजप असेल, शिवसेना, राष्ट्रवादी, मनसे, बाकी जेवढे काही पक्ष असतील, सर्वांचे आमचे एक संबंध खूप चांगल्या पर्सनल लेवलला असतात. वैचारिक आमचे मतभेद आहेत, त्याच्यात काही डाऊट नाही, परंतु पर्सनल संबंध असतात. परंतु ज्या पद्धतीने काल जे घडलेलं आहे हे वेगळ्या अँगलला कालपासनं महाराष्ट्रातलं पुण्यातलं राजकारण बदललेलं आहे आणि ह्याला शंभर टक्के कारणीभूत सरकार भारतीय जनता पक्ष आहे. आता तुम्ही तिथं काल पूर्ण वेळ होता, सकाळपासून तुम्ही तिथं होतात, आमच्यावर गुन्हे दाखल झालेत. म्हणजे आम्ही काँग्रेस भवन आमचं, आमची वास्तू, आम्ही तिथं आत थांबलेलो, आम्हाला बाहेर एकही आमचा कार्यकर्ता पक्षातला बाहेर आलेला नाही आणि त्यांच्या एखाद्या कार्यकर्त्याचा शर्ट फाटतो, त्यामुळे आमच्यावर तुम्ही गुन्हे दाखल करतायत. काय कारण? दगड आमच्या कार्यकर्त्याचं म्हणजे डोक्याला लागून म्हणजे त्याचं डोकं फुटलेलं आहे, त्याला पाच टाके पडलेले आहेत आणि त्यांच्यावर ज्या कलम आहेत तुम्ही तेच तुम्ही गुन्हे आमच्यावर दाखल करतायत. त्याच्यात आमचे शहराध्यक्ष असतील, जे काही नेते असतील, जे काही नेते मंडळी आमच्यासोबत होती, आमच्या सर्वांवर काल गुन्हे दाखल झालेत. आम्हाला गुन्ह्यांचा काही फरक पडत नाही. त्यावेळेस इंग्रजांनी दाखल केले, आज हे सरकार करतंय. परंतु जे महत्त्वाचे मुद्दे आहेत, राज्यातील असतील, देशातील असतील, ते डायव्हर्ट करण्याचं काम, ते डायव्हर्ट कसं होईल त्यामुळे एक नॅरेशन सेट करण्याचं काम काल भारतीय जनता पक्षातर्फे करण्यात आलेलं. आणि काल दिवस होता महाशिवरात्रीचा, विनंती केली त्यांना पोलिसांनी आमच्या माहितीनुसार की तुम्ही आजऐवजी सोमवारी आंदोलन करा, मंगळवारी आंदोलन करा, पण आज नका करू, आज महाशिवरात्री आहे, पोलीस बंदोबस्त नाही आहे, पोलीस बंदोबस्त वेगवेगळ्या ठिकाणी लागलेला आहे, सुट्टीचा दिवस आहे. परंतु तरीसुद्धा एकाच ठिकाणी काल आपण बघितलं असेल राज्यभरात बऱ्याच ठिकाणी आंदोलन झालेलं आणि त्यांनी ते नॅरेशन सेट करून राज्यातील कायदा सुव्यवस्था असेल तो बिघडवायचा, हिंदू मुस्लिम असेल, जाती जातींमध्ये ते निर्माण करायचं हे काम भारतीय जनता पक्षाने काल करण्यात त्यांना जरी वाटत असेल ते यशस्वी झालं असेल, परंतु नाही. आपण जर बघितलं असेल त्यांचं लोकांचा रोष त्यांच्यावर पूर्ण प्रमाणात काल वाढलेला आहे.
या सगळ्या प्रकरणामध्ये भाजपकडून असा दावा केला जातो की जो पहिला दगड आलाय तो काँग्रेस भवनाच्या बाहेरून सॉरी आतून आलेला आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
खरं तर मी तुला सांगतो, काँग्रेस भवन हे काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं ऑफिशियल ठिकाण आहे. मुख्य म्हणजे पहिला प्रश्न मला विचारायचा आहे की त्यांना काँग्रेस भवनापर्यंत यायची परवानगी दिली कशी? एक. दुसरा प्रश्न मला विचारायचा आहे की दीड तास हे आंदोलन चालू कसं दिलं? दोन. आणि तिसरं, जवळजवळ दीडशे ते अडीचशे पोलीस होते, यांनी या बीजेपीच्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांना डिटेन का नाही केलं?
हे खरं तर पोलीस दलाच्या प्रोटेक्शनमध्ये एका पद्धतीने संघटित गुन्हेगारी करण्याचा हा डाव भाजपने आदल्या दिवशीच रचला होता. मुळातच काँग्रेस भवन ही जागा कोणाची? काँग्रेसच्या कार्यकर्त्यांची, पक्षाचं एक कार्यालय आहे. त्या पक्षाच्या कार्यालयापर्यंत बीजेपीचं आंदोलन येऊ देणं, तिथं त्यांना स्पीकरला परवानगी देणं, त्यानंतर बॅरिकेटिंग पासून पुढे काँग्रेसच्या अगदी गेटपर्यंत म्हणजे दोन्ही गेटपर्यंत त्यांचे कार्यकर्ते पोहोचणं किती निंदनीय आहे. याबद्दल कोणी काही बोलणार आहे की नाही? म्हणजे पोलिसांवर दबाव होता का पोलीस सामील होते असं वातावरण आहे. एक दुसरं सगळ्यात महत्वाचं, दगड आतून आला आणि बाहेरून आला ही जी चर्चा आहे ती सपशेल खोटी आहे. दगड फक्त आणि फक्त बाहेरूनच आले, त्यांना त्या रेंजमध्ये काय येऊ दिलं दगडांच्या, त्यांनी ते फेकले कसे? तुम्ही जर तो व्हिडिओ पाहिलात तर पोलिसांना त्या व्यक्तींच्या हातामध्ये दगड आहे हे दिसत होतं. पोलिसांनी त्यांना उचललं नाही जागेवरनं, पोलिसांनी त्यांना त्यांची ऍक्टिव्हिटी करू दिली. तुम्ही जर तो व्हिडिओ जो सोशल मीडियात मोठ्या प्रमाणात व्हायरल होतोय तो बघितला तर बरं. मुळातच हा जो दगड काँग्रेस भवनात जे अनेक दगड आले त्यातनं किती लोकांना लागलं तुम्ही भयंकर त्याच्यातलं समजून घ्या. एकाच्या मेंदूला मार लागलाय, डोक्याला लागलेला आहे, सहा सहा टाके पडलेले आहेत. म्हणजे अक्षरशः संघटित गुन्हेगारी पद्धतीने हे कामकाज आदल्या दिवशीच प्लॅन करून कर-, केलं गेलं. आता तुम्ही मला सांगा, भाजपच्या कुठल्या कार्यकर्त्याला दगड लागला, कुठल्या व्हिडिओत आहे, कुठेच याच्या संदर्भातली कुठली नोंद नाही. सगळ्यात भयानक परिस्थिती तुम्हाला त्याच्याहून जास्त सांगतो मी की हा जो काही गोंधळ झाला हा सर्व पोलिसांनी करवलेला गोंधळ आहे असं माझं मत आहे. याच्या पलीकडे जाऊन आज मला खरं सांगायचंय तुम्हाला की पुण्याच्या या राजकीय संस्कृतीला काळीमा वारंवार भाजप फासतंय. आणि दगड आले कुठून? सिमेंटच्या रस्त्यावर, डांबरी रस्त्यावर हे दगड आधीच होते त्यांच्याकडे. तुम्ही जर बारकाईने बघितलं व्हिडिओमध्ये तर तो जो मुलगा येतोय त्याच्या एका हातात दगड आधीपासून आहे. म्हणजे हे सगळं प्रॉपरली प्लॅन झालेलं आहे. हा एक प्रकारचा प्लॅन रचलेला आहे. आणि सगळ्यात भयानक, पोलिसांनी ही परवानगी दिलीच कशी? पन्नास मीटर कुठल्याही आंदोलन स्थळापासून लांब ठेवणं हे पोलिसांचं प्राथमिक कर्तव्य आहे. भाजपचे शहराध्यक्ष धीरज घाटे असतील, भाजपच्या महापौर, कारण भाजपच्याच म्हटलं पाहिजेत आता, कारण त्या पुण्याच्या महापौरांसारख्या वागल्याच नाहीत, या स्वतः आहेत, स्वतः सहभागी आहेत त्या आंदोलनामध्ये.
माझा तोच मुद्दा होता, महापौर स्वतः सहभागी झाले.
भाजपचे अनेक नगरसेवक त्याच्यामध्ये सहभागी आहेत. आणि तुम्ही जर त्यांची बॉडी लँग्वेज पाहिलीत सर्व व्हिडिओमध्ये तर एका गुन्हेगारी पद्धतीने ते अंगावर धावून येत आहेत, अर्वाच्य शिवीगाळ करतायत. हे कुठल्या संस्कृतीला शोभणार आहे पुण्याच्या? आणि काँग्रेस भवनामध्ये काँग्रेसचे कार्यकर्ते जमणे साहजिक आहे, कारण उद्या जर काँग्रेस भवनात कार्यकर्ते जमले नसते तर तो आज येऊन महात्मा गांधींचा पुतळा आहे. आज काँग्रेसची ही स्वातंत्र्यपूर्वीची एक फार मोठी धरोहर असलेली ही जागा आहे, त्याच्यासाठी काँग्रेसचे कार्यकर्ते आज थांबणं साहजिकच आहे, म्हणजे यात काही चुकीचं नाहीये. याच्या उलट पोलिसांनी
काल पुणे काँग्रेसच्या ऑफिसच्या भोवती भारतीय जनता पार्टीने आंदोलन करण्याचा प्रयत्न केला. त्याला राज्याच्या गृहमंत्र्यांनी त्यांना मला वाटतं मदत केली असावी, कारण असे शंभर मीटरच्या ह्याच्या रेंजमध्ये त्यांना परमिशन दिली. बरं, परमिशन दिली ते दिली, त्यानंतर धीरज घाटे, धीरज घाटे कोण आहेत? तर धीरज घाटे दंगलखोर आहेत. दोन हजार चोवीसच्या निर्भय बनो सभेला पुण्यामध्ये निखिल वागळे यांच्या गाडीवरती ज्या मोरकेने हल्ला केला तो गुंड कोण आणि ती गुंडशाही आणि झुंडशाही संपूर्ण भारताने पाहिलेली आहे. त्यामुळे अशा धीरज घाटेला पुन्हा एकदा काँग्रेस भवनच्या बाहेर परमिशन दिली, त्या त्यांनी आणि त्या गुंडशाहीची पुन्हा एकदा पुनरावृत्ती केली. त्यांनी त्याचे शंभर दीडशे लोक गोळा केली आणि काँग्रेस भवनच्या बाहेर थांबून त्या काँग्रेस भवनवर आमच्या दगडफेक केली. या धीरज घाटेला मला वाटतं देवेंद्र फडणवीसांनी ही जबाबदारी दिली की पुण्याची कायदा आणि सुव्यवस्था बिघडून टाकायची. धीरज घाटे हे काय नक्की कशासाठी शहर अध्यक्ष ठेवलेत? मला वाटते राज्याचे गृहमंत्री यांनी याचा विचार करावा. धीरज घाटेंकडून कुठल्याही पद्धतीने, आणि आज तेच आम्हाला बोलत आहेत की काँग्रेसने आंदोलनाला गालबोट लावलं, तर मला वाटतं धीरज घाटेंना माहिती नसेल तर काँग्रेसनी इंग्रजांविरुद्ध लढा दिलेला आहे. काँग्रेसला आंदोलनाबाबत काही शिकवू नये. धीरज घाटेने आत्मपरीक्षण करावं आणि ज्या टिपू सुलतानांचा बद्दल जो वाद निर्माण झालेला आहे आणि ते जे म्हणतायत की आमच्या हिंदूंच्या भावना दुखावल्यात, तर हा वाद मूळ मूळतः तो नाहीये. हर्षवर्धन सपकाळ साहेबांच्या म्हणण्यानुसार की स्वातंत्र्याच्या लढ्याचा तो विषय आहे, तर स्वातंत्र्याच्या लढ्याचा भारतीय जनताशी काही संबंध नाहीये. धीरज घाटे ज्या संघ विचारातून येतात त्यांचा देखील त्याच्याशी काही संबंध नाही. स्वातंत्र्यासाठी ज्यांनी लढा दिला त्या काँग्रेसलाच त्याची भूमिका माहिती असेल. त्यामुळे धीरज घाटेने अशा गोष्टीमध्ये बोलू नये. आणि आता याच्यामध्ये तुम्हाला तिथं लक्षात येईल की तुम्ही सुद्धा ते व्हिडिओ बघू शकता, त्या गेटवरती काय झालं, आमच्या गा पहिली गाडी फुटली, त्या मुलाचं रक्त आलं, त्याच्यानंतर त्यांनी आता जे म्हणलेत की दगडवाले आले वगैरे, ते व्हिडिओ सुद्धा तुम्हाला दिसतात की त्यांचा जे कार्यकर्ता पोलिसांना बाजूला सरकून दगडी मारतोय.
अशी प्रतिक्रिया त्यांची आहे.
म्हणजे भारतीय जनता पार्टीने आमच्याच दारात येऊन आंदोलन करायचं आणि परत रडीचा डाव करायचा की काँग्रेस भवनमधनं आम्हाला दगडी आली. मुद्दा आहे की तुम्हाला आमच्या दारातून आंदोलन करायची गरज काय? तुमचं जे काही आंदोलन होतं ते तुम्ही तिकडे बालगंधर्व चौकात करायचं. तुम्हाला याच्या याच्यातून गर्दीच्या आडून काँग्रेस भवनमधल्या पदाधिकाऱ्यांना मारण्याचा कट तुम्ही करत होते, हे याच्यातून निष्पन्न होतंय.
बरं, आता याच्यामध्ये पुढची भूमिका काय? आता तुमच्यावरही गुन्हे दाखल झालेत आणि भाजपच्या कार्यकर्त्यांवरही गुन्हे दाखल झाले.
हे बघा, माझ्यावर गुन्हा दाखल होणार कारण धीरज घाटेंचे मी अनेक भ्रष्टाचार बाहेर काढलेले आणि हे संपूर्ण पुण्याला माहीत, त्यामुळे माझं नाव हे शंभर टक्के असणार. पण पोलीस पुढे जाऊन याची शहानिशा करतील, नक्की कोण आहे ते त्यातनं शोधतील. पण मला असं तुमच्या चॅनलमधनं सांगायचं आहे, धीरज घाटे या पुणे शहराच्या अध्यक्षाला माननीय देवेंद्र फडणवीसांनी त्यांची जी प्रतिमा आहे की गुंडशाही आणि झुंडशाही त्याकरता शहर अध्यक्ष ठेवले. मी.
Vishwjeet, तुम्ही आम्हाला कव्हर करत आहात बऱ्याच वर्षापासून. आंदोलनं असतील आमच्या, अं, जसं मी करतो, पाच दहा मिनिटात पोलीस आम्हाला डिटेन करतात. पाच मिनिटापेक्षा दहा मिनिटापेक्षा जास्त आम्हाला आंदोलन पोलीस करू देत नाही. आणि इथं एक एक तास, दीड दीड तास, दोन दोन तास पोलीस प्रोटेक्शनमध्ये, मी पुन्हा सांगतो, पोलीस प्रोटेक्शनमध्ये भारतीय जनता पक्षाच्या पदाधिकाऱ्यांना तिथं आंदोलन तुम्ही करू देत आहेत. आता तिथं भाजपचे महापौर, जसं आता हे म्हटलेत की भाजपचे महापौर तिथं उपस्थित राहतात, शहराचे अध्यक्ष तिथं उपस्थित राहत आहेत आणि त्यांच्या उपस्थितीत साहजिकच एक कार्यकर्त्यांना बळ येणार आहे, नगरसेवकांना बळ येणार आहे. त्यामुळे एक्साइटमेंट जी आपण म्हणतो कार्यक्रमामध्ये ती येणारच आहे. आणि त्यांचं जे प्री प्लॅनिंग होतं हे असं सहजासहजी झालेलं नाही.
त्यांच्याकडनं एक असा व्हिडिओ प्रसारित केला, तुम्ही देखील त्याच्या त्या आंदोलनाला गालबोट लावण्याच्या तयारीत होता, तुमच्याकडनं खरं तर ते लाट्याकाट्या जे आहे ते तुम्ही तुमच्या त्या जिथं तुम्ही जमला होता तिथं तुम्ही ते आणलेले होते.
लाट्याकाट्या आम्ही आण- आणणार तिथं काही प्रश्नच येत नाही. जर तिथं काही त्या स्टिक किंवा काठी वगैरे असेल तर ते बॅनर जे असतं आपल्याला बॅनर, एक तर तो जुना व्हिडिओ असेल, कारण तो व्हिडिओ तर आम्ही बघितला नाही, जसं तुम्ही म्हणताय असेल तर ते बॅनर आणि स्पीकर तिथं लावण्यासाठी जी जी व्यवस्था असेल त्यासाठी ती काठ्या वगैरे ती ती दोन तीन काठ्या वगैरे आणल्या असतील बॅनरसाठी. परंतु लाठ्या काठ्या आणणं हे काय काँग्रेसचा स्वभाव नाही आहे, काँग्रेसचे संस्कार संस्कार नाही आहेत, तो काय काँग्रेसची संस्कृती नाही आहे, तो काय फक्त काँग्रेस भवन नाही आहे, ती ऐतिहासिक वास्तू आहे. स्वातंत्र्यापूर्वी नारायण दाभाडेंनी गोळ्या वयाच्या चौदाव्या वर्षी त्याच भवनात त्याच वास्तूत घेतलेल्या आहेत. स्वातंत्र्यापूर्वी पुण्यातील लोकांसाठी, जनतेसाठी ती वास्तू जी होती ती ब्रिटिशांपासनं तिथं काही योजना करायची आहेत त्यासाठी ती वास्तू होती. त्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीनं मागे त्यांनी राजवाडा असा उल्लेख काँग्रेस भवनाचा केलेला, शेवटी खरं वाडा राजवाडा काय तो सेंट्रल विस्टा आहे त्यांचा. तर एकंदरीत हे फक्त राज्यातील महत्त्वाचे मुद्दे जे आहेत त्याच्याकडनं लोकांना कसं भडकवायचं आणि आपण जातीय तेढ कसं निर्माण करायचं याच्यावर भारतीय जनता पक्षाची जी लाईन होती ते ते करण्यात अयशस्वी ठरले. मी पुन्हा सांगतो, ते अयशस्वी ठरलेले. त्यांना कितीतरी वाटत असेल आपण यशस्वी ठरलो, परंतु लोकांमधला रोष आम्ही कालपासून बघत आहोत, लोकांच्या प्रतिक्रिया आम्ही बघत आहोत, लोकांना ह्या गोष्टी आवडलेल्या नाहीत.
या सगळ्या प्रकरणामध्ये लोकांच्या सार्वजनिक गोष्टींचं देखील नुकसान झालेलं आहे. कसं
हो, शंभर टक्के. गाड्या गाड्या फोडता तुम्ही दगड हे करून, तो एवढा मोठा दगड म्हणजे साधारण सात आठ दहा इंचाचा दगड जर तुम्ही मारत असाल एखाद्याला, आता ह्याला साईडला लावून त्याला पाच टाके पडलेत, कोणाला डोळ्याला लागला, नाकावर लागला, अजून मेंदूवर लागला, तर तिथं जर तो मयत झाला असता याची जबाबदारी कोणाची होती? पोलिसांची की भारतीय जनता पक्षाची? परत तुम्ही त्यांच्यावर आमच्यावर गुन्हे दाखल केले असते. म्हणजे आम्हाला आणि तुम्ही त्यांना दोघांना एका तराजूत मोजलं यापेक्षा मोठी शोकांतिका नाही.
आता आपण काँग्रेसची भूमिका समजून घेतली. आता ज्या कार्यकर्त्यांवरती, भाजप कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल झालेत असे भाजपच्या युवा मोर्चाचे काही कार्यकर्ते आहेत आणि काय काल आंदोलनात सहभागी झालेले नगरसेवक देखील आपल्या सोबत आहेत. आपण त्यांच्याशी त्यांची भूमिकेविषयी समजून घेणार आहोत. काल तुम्ही काँग्रेस कार्यालयासमोर आंदोलन केलं, आंदोलनाचा मुद्दा तुमचा समजला, पण तुम्ही शिरकाव करण्याचा आतमध्ये प्रयत्न करत होते, त्याचं नेमकं काय कारण आणि पूर्ण एकूणच आंदोलनाला गालबोट लागली ती दगडफेकीमुळे, ही दगडफेक नेमकी कोणी केली?
काल जो काही प्रकार घडला, टिपू सुलतानचं उदात्तीकरण हे काँग्रेसच्या प्रदेशाध्यक्षांनी खरं तर महाराष्ट्रामध्ये स्व व्यवस्थित वातावरण चालू असताना कुठेतरी अशा प्रकारची ठिणगी टाकून महाराष्ट्रातलं जे काही वातावरण आहे ते खराब करायचं कारण हे सर्वात हर्षवर्धन सपकाळ यांनी केली. काल याचा निधे निषेध करण्यासाठी आम्ही सर्व युवा मोर्चाचे पदाधिकाऱ्यांसह आणि भारतीय जनता पार्टीचे पदाधिकाऱ्यांसह आम्हाला आम्ही पोलिसांची परवानगी घेतली आणि परवानगी घेऊन आम्ही त्या भागामध्ये आंदोलन करत होतो. त्या भागामध्ये आम्हाला पोलिसांनी बॅरिगेटिंग करून दिलं, फुटपाथवरती आमचं आंदोलन होणार होतं. आम्ही समोरच्या बाजूला एक मोठा बॅनर तयार केला होता, त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा पोस्टर होता. तो सुरुवात तिथनं झाली की त्यांनी तो पोस्टर लावायला आम्हाला आतनं ज्यावेळी आमचे पदाधिकारी होते ते पोस्टर लावायला गेले तेव्हा त्यांनी त्याच्यावरती आक्षेप घ्यायला चालू केलं की तिथं बॅनर लावून देऊ नका. बॅनर म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचा पोस्टरची सुद्धा त्यांना ॲलर्जी व्हायला लागलेली, बॅनरची सुद्धा ॲलर्जी व्हायला लागली. तिथनं हा विषय चालू झाला. तिथनं आमच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली आणि त्यांनी घोषणाबाजी केली. त्यानंतर पुन्हा आमचे सगळे कार्यकर्ते परत आम्हाला जी जागा ठरवून दिली होती पोलिसांनी, आम्ही त्या जागेवरती आलो. आमचं आंदोलन चालू झालं, आमच्या घोषणाबाजी चालू झाल्या. परंतु हे सगळं चालू असताना त्यांचे जे अध्यक्ष आहेत अरविंदजी शिंदे यांनी खरं तर ह्या गोष्टीला खतपाणी घातलं. त्यांनी चेतावणीखोर आतमध्ये काहीतरी कार्यकर्त्यांना केलं. आमच्याकडे तो व्हिडिओ आहे. ते जेव्हा तिथं काही त्यांचे सगळे कार्यकर्ते घेऊन आंदोलन जे करत होते त्यावेळी त्यांचे कार्यकर्ते आता ते बांबू आणतात, ते ते बांबू त्यांनी ते तिकडनं मागणं खुणवतात, ते खाली ठेव खाली ठेव असे बांबू त्यांनी आणून ठेवले. एखाद्या पक्ष कार्यालयामध्ये बांबू आणून ठेवणं, कार्यकर्त्यांना सांगणं, एक कार्यकर्ता येतो दुसऱ्या कार्यकर्त्याच्या हातात देतोय, सुरुवात ह्यांनी केलेली आणि त्यांची मानसिकता काल तीच होती की कुठंतरी हे वातावरण बिघडवलं पाहिजे. हे सगळं सुरू असताना, आमचं आंदोलन सुरू असताना पहिल्यांदा आतनं कुणीतरी एक चप्पल भिरकावली, ते आमच्या अध्यक्षांच्या दिशेने आली आणि ते झाल्यानंतर आमचे कार्यकर्ते चिडले. त्यानंतर पुन्हा एक दगड आला आणि तिथनं ह्या सगळ्या प्रकरणाला सुरुवात झाली.
नाही, आता तुम्ही चितावणीखोर भाषणांचा उल्लेख केलात, तर मग काल तुमच्याकडे त्या ठिकाणी साऊंड होते, माईक होते, शहराध्यक्षांचं भाषण तुम्ही देखील ऐकलेलं आहे. शहराध्यक्ष असं म्हणाले की आम्ही शिवरायांचे माऊली आहोत आणि तुम्ही काय इथे टिपू सुलतानच्या अवलादी म्हणून त्यांचे समर्थन करण्यासाठी आलात का? मग ही चितावणीखोर भाषणं शहराध्यक्षांनी केली असं म्हणायचं?
या ठिकाणी आमच्या शहराध्यक्षांनी काँग्रेसचे जे लोक होते ज्यांनी जो टिप टिपू सुलतानचा हे केले त्याचा विरोध त्यांनी त्या ठिकाणी केला. ही चितवणीखोर भाषण नव्हतं. खरं तर शहराध्यक्षांनी एक शिवभक्त म्हणून आणि आम्ही सर्वांनीच, आमचे कार्यकर्ते असतील, आमचे सर्व पदाधिकारी असतील, एक शिवभक्त म्हणून तिकडं त्या ठिकाणी आपल्या भावना व्यक्त केल्या. उल या उलट काँग्रेसचे जे पदाधिकारी असतील, कार्यकर्ते असतील, शहराध्यक्ष असतील, त्यांनी त्याला विरोध करणं म्हणजे त्या ठिकाणी त्या त्यांच्या अध्यक्षांच्या ज्या वक्तव्याला चिथावणी हे खतपाणी घालण्यासारखं होतं. म्हणून आमच्या शहराध्यक्षांनी आणि आम्ही या गोष्टीचा कालही विरोध केला, आधीही केला आणि आजही त्या गोष्टीचा प्रखरपणे एक शिवभक्त म्हणून आम्ही सर्व प्रखरपणे याचा विरोध करू.
पण मला काल म्हणजे तुम्ही जे या विषयाला धरून सांगायचं आहे, आम्ही आमची भूमिका स्पष्ट केली ना.
नगरसेवक
आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांच्या साठी आम्ही रस्त्यावर आहोत, आजही आहोत, उद्याही आहोत. मग हे टिपू सुलतानसाठीच तिथं आले होते ना, ह्यांचं काय काम होतं? आम्ही भाष तुम्ही पहिल्यांदा बोलले
किमान तुम्ही त्यांच्या घरावरती जाताय म्हटल्यावरती ते घराचे नागरिक म्हणून तिथं असणार साहजिकच आहे.
मग घरा घरावरती जाण्याचं मुळात काय म्हणायचं, छत्रपती शिवाजी महाराजांची आपण तुलना कुणाशी करतोय? ज्यांनी लाखो हिंदूंच्या कत्तली केल्या, लाखो हजारो हिंदूंना त्यांनी धर्मांतर करून घेतलं, त्यांच्यावर आक्रमण केली, अशा पुरुषाचं ह्यांनी आमच्या छत्रपती जे आमचं हिंदू सर समस्त हिंदू बांधवांचं दैवत आहे, अशा गोष्टींच्या भावना दुखावण्याची सुरुवात त्यांनी केली. मग ते त्यांच्या समर्थनात आले होते ना, त्यांनी स्पष्ट करावं ते कशासाठी आले. ते जर छत्रपती शिवाजी महाराजांचा आम्ही बॅनर लावतो त्याला विरोध करतात ते, मग त्या हे स्पष्टच दिसतंय की ते टिपू सुलतानच्या स्प-, समर्थनार्थाने तिथं आलेले आहेत. त्यामुळे अध्यक्ष जे बोलले त्यात काही वावगं नाहीये, काही जे आहे ते खरंच बोलले.
तुम्ही जे टिपू सुलतान यांचा इतिहासाविषयी सांगता, खरं तर तुम्हाला टिपू सुलतान यांचा इ-, इतिहास माहिती आहे का असं काँग्रेसचे पदाधिकारी म्हणतात?
तर आम्हाला, आम्हाला, आम्हाला आम्ही आमच्या छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहासाची प्रेरणा सांगतो ना.
कारण की जो जो काही जो काही लढा झालेला आहे त्यामध्ये कधी भाजप नव्हतं, कधी
आम्ही हे बघा, हे बघा, आम्हाला कुणाचा इतिहास, आम्ही कुणाचा इतिहास शिकायचा ना, हे आमच्या आई वडिलांनी आम्हाला चांगलं शिकवलं. आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास शिकणारे आहोत, आम्ही च-, धर्मवीर संभाजी, संभाजी महाराजांचा इतिहास शिकणारे आहोत, आम्ही भगतसिंग, सुखदेव, राजगुरू यांचा इतिहास शिकणारे आहोत. आम्हाला नेहरूंचा इतिहास शिकायचा नाही, आम्हाला टिपू सुलतानचा इतिहास शिकायचा नाही. पण त्यांनी जे चुकीचं केलंय त्याचं समर्थन ह्या भूमीवरती आम्ही कदापि होऊन देणार नाही.
भाजपचे नगरसेवक पुनीतजी जोशी आपल्यासोबत आहेत. काल या आंदोलनामध्ये आपले शहराचे प्रथम नागरिक अर्थात महापौर मंजुषाताई नागपुरे देखील सहभागी होत्या. अशा आंदोलनांमध्ये आणि अशा घटनांमध्ये महापौरांचा सहभाग असणं हे खरं तर पुणेकरांना पटलेलं नाहीये असं, अ, पुणेकरांचं मत आहे. तुमचं यावर काय म-, भूमिका?
या ठिकाणी मला असं वाटतं की पुणेकरांना सर्वप्रथम काय नाही पटलं, तर पुणेकरांना हे नाही पटलं की काँग्रेससारख्या राष्ट्रीय पक्षाचा राज्याचे अध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ हे टिपू सुलतानांची टिपू सुलतानाची जो आक्रमक होता, ज्यांनी जसं दुष्यंतरावांनी सांगितलं की हजारो हिंदूंच्या कतली केल्या, धर्मांतरण केलं, केरळमध्ये कर्नाटकमधल्या हिंदूंची त्या ठिकाणी प्रताडणा केली, अशा टिपू सुलतानचं संपूर्ण देशाचं नाही तर जगाचं आराध्य दैवत किंवा जग ज्यांचा इतिहासाचा गौरव करतो अशा छत्रपती शिवरायांची तुलना करणार हे खऱ्या अर्थाने पुणेकरांना पटलं नाही. आणि पुणेकरांचे प्रतिनिधी, पुणेकरांचे प्रथम पुणेकर म्हणून मला या ठिकाणी महापौर मंजुषा नागपुरे यांचं कौतुक करावं तितकं कमी आहे, कारण पुणेकरांच्या सद्भावना समजून पुण्याच्या प्रथम नागरिक म्हणून, पुण्याच्या रिप्रेझेंटेटिव्ह म्हणून ते त्या आंदोलनात उतरल्या आणि त्यांनी त्यांचं मत मांडलं की छत्रपती शिवाजी महाराजांची कोणाशीही तुलना होऊ शकत नाही. एक सर्वात महत्त्वाचा विषय, कालच्या आंदोलनात कुठं भारतीय जनता पार्टीचा बॅनर होता, कुठं झेंडा होता, कुठं गमछा होता, तर कुठंच नव्हता. आम्ही त्या ठिकाणी भगवे गमचे, भगवे झेंडे आणि फक्त भारतीय जनता पार्टी नाही, भाजप वर्सेस काँग्रेस हे जे आपण माध्यमांनी चालवलं ते तसं नाहीये. सर्व शिवभक्त मावळे वर्सेस टिपू सुलतानांच्या अवलादी, मी परत सांगतो, सर्व शिवभक्त मावळे वर्सेस टिपू सुलतानांच्या अवलादी. एखाद्याने त्यातनं बाहेर येऊन म्हणावं की बाबा आम्ही टिपू सुलतानांचं समर्थन करत नाही, या विषयातनं आम्ही बाहेर पडतो, हे काँग्रेसला काँग्रेसच्या काही पदाधिकाऱ्यांनी तिथं करणं आवश्यक होतं, हे त्यांनी केलं नाही. आणि मला असं वाटतं की मंजुषा नागपुरे ज्या महापौर आहेत त्यांनी योग्य भूमिका केली, पुणेकरांच्या प्रतिनिधित्व त्यांनी व्यवस्थितपणे त्या ठिकाणी साकारलं आणि टिपू सुलतानाला विरोध केला, ते त्यांनी योग्य केलं.
अर्थात पुण्याच्या राजकीय संस्कृतीला कालचं आंदोलन शोभणारं मुळातच नव्हतं. तर या आंदोलनावरती तुमची नेमकी भूमिका काय आहे, याच्यामध्ये तुम्हाला नेमकं दोष कुणाचा वाटतो?
तर मला एक सांगायचं आहे, याआधी एकदा पा- काँग्रेस भवनावरती आंदोलन झालं, त्यावेळेचा पण व्हिडिओ आहे. आदरणीय अरविंद दादा हे आमच्यापासून वया वयानेही मोठे आणि राजकारणातही त्या त्यांचं कामही मोठं आहे. त्यांचा पाठीमागचा एक व्हिडिओ बघा, तुमच्या सगळ्या मीडियानीच तो हे केलेला आहे. ते तिथं खुर्ची टाकून बसलेत, दोन तीन पोती घेऊन, दगडांच्या पोती भरलेल्या आहेत, ते घेऊन बसलेत, लाठ्या काठ्या घेऊन बसलेत, या तुम्ही बघतो. म्हणजे ते चॅलेंज कुणाला करतात हे आणि कशासाठी करतात हे राजकारण? हे बघा, आम्ही आज युवा मोर्चामध्ये काम करतो.
नाही, तुम्ही थेटपणे अ, अ, काँग्रेसलाच दोषी धरताय.
आज आदरणीय हा, कारण त्यांच्या मोहब्बतचं दुकान जे काय ते ते सांगतात ना, सोकॉल मोहब्बत की दुकान खोलके बैठे, ते संपलंय. त्यांच्या दुकानात आता बांबू, लाठ्या काठ्या, दगड आहेत आणि त्यांना हे त्यांनी काल दाखवलं, त्यांनी आमच्यावरती दगडफेक केलेली आहे.
यामध्ये तुम्हाला कुठेही पोलिसांचं फेल्युअर वाटत नाही?
नाही, नाही, पोलिसांनी
कारण की पोलीस बघ्याची भूमिका घेत होते, बाहेर जो काही गोंधळ चालला होता त्याच्यावर पोलीस बघ्याची भूमिका.
नाही, नाही, पोलीस बोल बघायची भूमिका घेत नव्हते. त्यांनी काँग्रेसच्या कार्यालयाला पूर्णपणे संरक्षण देण्याचं काम त्यांनी त्या ठिकाणी केलं. पोलिसांनी दोन्ही ठिकाणचा जो मॉब होता त्यांनी व्यवस्थित कंट्रोल केला, परंतु काँग्रेसचे जे कार्यकर्ते होते त्यांनी सुरुवात केली, त्यांनी ते दगड तिकडून टाकली आणि जो काही जो कालचा राडा झाला त्याचा पूर्णपूर्ण जबाबदार आणि त्याची सर्व जबाबदारी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी घ्यावी, कारण त्यांनी त्या गोष्टीची सुरुवात त्यांनी केली.
या यामध्ये तोच त्या तोच जोडून तुम्हाला प्रश्न आहे की त्यांचं असं म्हणणं आहे, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांचं असं म्हणणं आहे, पोलीस पूर्णपणे तुमच्या पाठीमागे होते, तुम्हाला संरक्षण होतं, तुम्ही आंदोलन करत होते, पोलीस फक्त बघ्याची भूमिका.
तर तुम्हाला मी या ठिकाणी एक सांगतो, पोलिसांची भूमिका हे आपलं पोलीस खातं अतिशय सक्षम आहे, गृह विभाग सक्षम आहे. पोलिसांनी काल दांडक्या आमच्या कार्यकर्त्यांच्या पायावरही मारले, ठीक आहे, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांच्या पायावर नाही मारलेले, आमच्याही पायावर आम्ही दांडके घाललेत, काय आम्हाला अडचण नाही. आंदोलन जेव्हा होतं, जेव्हा मॉब असतो तेव्हा या गोष्टी घडतात. आमचं एवढंच या ठिकाणी म्हणणं आहे की जसं दुष्यंतरावांनी सांगितलं की पहिली चप्पल ही जर फेकली नसती तर ही गोष्ट घडली नसती. जसं त्यांच्याकडे व्हिडिओ आहे तसा आमच्याकडे व्हिडिओ आहे, त्या व्हिडिओवर प्रॉपर टायमिंग आहे की अध्यक्षांचं भाषण हे बारा वाजून बेचाळीस मिनिटांनी जेव्हा संपलं तेव्हा पहिली चप्पल तिथनं आली. ती चप्पल आल्यावर त्यानंतर जे काय घडलं ते घडलं. ती जर चप्पल आली नसती तर मला असं वाटतं कालचं आंदोलन तिथं संपलं होतं. एक दुसरं सगळ्यात महत्त्वाचं, या सगळ्या विषयाचा जर आपण नीट अभ्यास केला तर तुमच्या माध्यमातून मला या ठिकाणी सांगायचं आहे, कुठंतरी आता मुसलमानांची जी राहिलेली मतं होती, जी काँग्रेसला मिळत होती, ती मुसलमानांची मतं आता ए I am I एमला जात आहेत. आपण ठाण्यात बघितलं काय झालं, तर ती तीही मतदान तेही मतदान त्यांच्यापासनं हुकल्यामुळे कुठंतरी काँग्रेस परत एकदा आपलं मुस्लिम वोट बँक, जी हक्काची वोट बँक आहे, ती इंटॅक्ट ठेवण्यासाठी काल हे टिपू सुलतानांचं उदात्तीकरण करण्याचं काम हर्षवर्धन सपकाळांनी केलं. जनता आणि सर्व या ठिकाणी सुज्ञान आहेत, पुण्यातले लोक सुज्ञान आहेत, या सगळ्या विषयात त्यांचे इंटेन्शन्स काय आहेत ते या ठिकाणी कळत आहेत.
अर्थात तुम्ही सगळे युवा कार्यकर्ते आहात, आता तुमच्यावरती गुन्हे दाखल झालेत, पुढची भूमिका काय?
आता गुन्हे दाखल झाले आहेत, पुढची प्रोसिजर जे काही लिगल प्रोसिजर आहे त्याला आम्ही सामोरं जाईल.
बघू सर काय सांग.
अर्थात दोन्हीही म्हणजे अर्थात काँग्रेस आणि भाजप या दोन्ही कार्यकर्त्यांवरती गुन्हे दाखल झालेले आहेत. भाजपचे शहराध्यक्ष असतील किंवा काँग्रेसचे शहराध्यक्ष असतील, या सगळ्यांच्या कार्य या सगळ्यावरती गुन्हे दाखल झाल्यानंतर आता या याचा शेवट नेमका काय होणार आहे हे पाहणं आता तितकंच महत्त्वाचं असणार आहे. खरं तर मुळातच ही जी काही संपूर्ण घटना घडली ही पुण्याच्या राजकीय संस्कृतीपासून फार अल-, वेगळी होती. पुण्याने अनेक आंदोलनं पाहिली, मात्र या आंदोलनात अशा पद्धतीचा हा जो काही कालचा जी घटना होती तशा पद्धतीची घटना आजवर पाहिली नाही. त्यामुळे एकूणच तुम्हाला या सगळ्या आंदोलनावरती काय वाटतंय हे आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. तुर्तास या व्हिडिओ तिथंच थांबतोय. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.